सेवानिवृत्त वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तरुलता धानके यांचा नांदगाव ग्रामस्थांनी केला सत्कार. जिल्हा परिषद ठाणे यांच्या माध्यमातून तेहतीस वर्ष आरोग्य सेवा देणाऱ्या डॉक्टर तरुलता धानके नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाल्या असून त्यांनी नांदगावच्या धानके घराण्याचे नाव मोठे केल्याबद्दल त्याचा ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यासाठी कृतज्ञता सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. गावातील ज्येष्ठ मार्गदर्शक दामोदर दगडू धानके यांच्या शुभहस्ते डॉक्टर तरुलता व त्यांचे पती सुनील रमेश धानके यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी उपसभापती महेश धानके, सेवानिवृत्त मुख्याध्यापक र मु धानके, हिराजी धानके, भोलानाथ धानके, विष्णू धानके, अनंता धानके व्यासपीठावर उपस्थित होते. सत्काराला उत्तर देताना डॉक्टर तरुलता धानके यांनी हा सन्मान माझ्यासाठी प्रेरणादायी असून घरच्या लोकांनी केलेल्या सत्काराची किंमत अनमोल असल्याचे सांगून गावच्या विकासासाठी मी सतत कार्यशील राहील असे आश्वासन त्यांनी ग्रामस्थांना दिले. यावेळी माजी उपसभापती महेश धानके, सेवानिवृत्त मुख्याध्यापक र मु धानके, मुख्याध्यापक बी के धानके, संजय महाराज धानके, ऋषी धानके, सचिन धानके, देवीदास धानके, सौ गुलाब धानके यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय धानके गुरुजी यांनी तर आभार प्रदर्शन संकेत धानके यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पंकज धानके, रोशन धानके, सचिन धानके, वैभव दवणे, विठ्ठल धानके, चेतन धानके व गावातील तरुणांनी विशेष मेहनत घेतली. कार्यक्रमास गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.